तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने आपल्या शरीरातील वात, पित्त आणि कफ यांचा समतोल राखला जातो, ज्यामुळे शरीराचे सर्व रोगांपासून संरक्षण होते असे आयुर्वेदात सुद्धा मानले जाते आहे. तर हे आहे आमचं पाणी पिण्याचं भांडं, ज्याला आम्ही वाडगं म्हणतो. तर हे कधी कधी इतकं त्याच्या म्हणजे मी रोज ह्याला घासते, असं साध्या स्क्रबरनेच घासते, कारण की रोज रोज त्याला मला पितांबरीने किंवा चिंचेने घासणं पॉसिबल होत नाही. पण जेव्हा जे मला वेळ असतो तेव्हा मी चिंचेने हे भांडं घासते. तर चिंचेने मी हे भांडं कसं घासते, तर भांडी घासायच्या अगोदर मी ते भांडं घेते आणि त्याला अगोदर चिंच लावून ठेवते एका साईडला. नंतर बाकीची जी माझी जी भांडी असतात ती मी सर्व घासून घेते. तोपर्यंत त्याला ती चिंच लागलेली असते, ती चांगली मुरते त्याला आणि ते भांडं पण एकदम चकाचक चमकायला लागतं. तर माझ्या सासूबाईंनी आणलेली गावावरून चिंच, तर ती चिंच अशी थोडी काळपट होती, त्यामुळे मी ती चिंच अशी भरून ठेवली. तर ती मला जेवणामध्ये सुद्धा वापरायला मन करत नव्हतं. मग मी विचार केला की ही चिंच आहे जी आपण पितळाची किंवा तांब्याची भांडी घासायला नेहमी आपल्याला उपयुक्त ठरेल. तर ही पाहू शकता तुम्ही, मी सर्व भांडी घासून झाल्याच्यानंतर स्क्रबरने सुद्धा हे घासून घेतलं एकदम छानपैकी. तर बघा तुम्ही पाहू शकता हे एकदम चकाचक चमकायला लागलं. तर हे घासून झाल्याच्यानंतर सुद्धा मी ह्याला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर साधं पाणी त्यात मी भरून ठेवलं, कारण की आपण जेव्हा ही भांडी अशी पाण्याची पिण्याची भांडी असतात ती जेव्हा आपण घासतो तेव्हा त्याला साबणाचा थोडासा तरी वास राहतो. बॉटल म्हणा किंवा पाण्याची कोणतीही भांडी असू द्या, त्यानंतर त्याला आपण पाणी भरल्याच्यानंतर त्याचा थोडा साबणाचा वास येतो. तो वास जाण्यासाठी पुन्हा एकदा त्यात साधं पाणी भरून ठेवावं आणि थोड्या वेळाने पुन्हा ते पाणी वापरात घेण्यात यावं. कुठेही झाडांना किंवा बालडीमध्ये टाकावं आपण जिथे यूज करतो तिथे. तर त्यानंतर पुन्हा ते भांडं छान जे पाणी आपण पितो त्या पाण्याने स्वच्छ भरून ठेवावं. त्यानंतर आपल्याला त्या पाण्याचा वास येत नाही. तर तांब्याच्या भांडीत पाणी पिलेलं खूप चांगलं असतं. तर तुम्हीसुद्धा पाणी प्यायला सुरुवात करा तांब्याच्या भांड्यामध्ये. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही भांडं किती छान चमकायला लागलेलं आहे. तर हे मी चिंचेनं घासलेलं आहे, कारण की माझ्याकडे पितांबरीसुद्धा आहे, पण मी पितांबरीने न घासता ते चिंचेने घासते. तर बाय.